मी स्मिता तुमच्या समोर घेऊन येत आहे अंकशास्त्राविषयी खूप छान अशी माहिती. श्री स्वामी समर्थ. आज आपण किंग नंबरबद्दल बोलणार आहोत. किंग नंबर म्हणजे अंकशास्त्रामध्ये किंग नंबर कुणाला म्हणतात, तर आपल्या बर्थ चार्टमध्ये किंवा आपल्या पत्नीच्या, आपल्या मुलांच्या किंवा आपल्या नातेवाईकांच्या, आपल्या शेजारच्या पाजारच्या कुणाच्या बर्थ चार्टमध्ये 5 नंबर आहे. ज्यांच्या बर्थ चार्टमध्ये 5 नंबर आहे अशी लोकं हे खूप नशीबवान असतात असं म्हणता येईल. कारण आता मी तुम्हाला त्याच्याबद्दल सांगणारच आहे. किंग नंबर numerologyमध्ये किंग नंबर 5 नंबरला म्हणत असतात. तर हा किंग नंबर काय करतो, आपल्या आयुष्यावर याचा काय परिणाम होतो, तर बघा loshogridमध्ये आपल्याला बघायला मिळेल की हा किंग नंबर हा मध्यभागी आहे, म्हणजे बॅलन्स करायचं काम हा किंग नंबर करत असतो. आपल्या आयुष्याचं, आपल्या आयुष्यामधलं प्रत्येक पार्टमध्ये म्हणजे फॅमिलीमध्ये किंवा हेल्थमध्ये किंवा वेल्थमध्ये, संपत्तीमध्ये, सगळ्या पैशांच्या सगळ्या गोष्टींमध्ये हा आपल्याला बॅलन्स करत असतो. म्हणजे 5 नंबर जे आहे ज्यांच्याकडे आहे बर्थमध्ये, बर्थ चार्टमध्ये, जन्मतारखेमध्ये ज्यांच्या 5 नंबर आहे, 100% अशी लोकं खूप नशीबवान आहेत, नशीब घेऊन आलेले आहेत. आणि 5 नंबरसुद्धा असूनसुद्धा, 5 नंबर असूनसुद्धा आपण जर काही करत नसाल किंवा आपल्याला सक्सेस मिळत नसेल तर 100% ही आपली चूक आहे. परमेश्वराने आपल्याला खूप भरभरून असं दिलेलं आहे. 5 नंबर तुमच्याकडे आहे म्हणजे खूप भरभरून दिलेला आहे, त्याचा उपयोग तुम्ही करत नाही याचा अर्थ असा आहे. जर 5 नंबर तुमच्याकडे आहे आणि तुम्ही अनसक्सेस आहे तर हा तुमचा प्रॉब्लेम आहे, नंबरचा प्रॉब्लेम बिलकुल नाही. आणि 5 नंबर आहे पण खूप सक्सेस आहात तुम्ही, तर याच्यासाठी परमेश्वराला तुम्हाला 100% धन्यवादच द्यावे लागतील. कारण 5 नंबर हा सगळ्यांच्या बर्थ चार्टमध्ये नसतो, अगदी माझ्यासुद्धा बर्थ चार्टमध्ये नाही आहे. प्रत्येक नंबरचं काही काहीतरी वैशिष्ट्य आहे, पण 5 नंबरचं हे अतिशय खास वैशिष्ट्य numerologyमध्ये सांगितलं जातं. किंग नंबर म्हटलं जातं, राजाचा नंबर आहे. ही लोकं देखील राजासारखे जीवन व्यतीत करत असतात आणि पृथ्वी तत्वाला रिप्रेझेंट करणारं हे हा नंबर आहे. आता या नंबरची लोकं कुठं सक्सेस होऊ शकतात, तर जास्तीत जास्त बघायला मिळेल की फायनान्समध्ये, बँकिंगमध्ये, त्याचप्रमाणे ॲग्रिकल्चरमध्ये, रिअल इस्टेटमध्ये सुद्धा खूप छान प्रकारे हे काम करत असतात. रिअल इस्टेटमध्ये जर तुम्ही गेले, 5 नंबरचे लोकं असले तर 100% तुम्हाला फायदा त्याचा बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे 5 नंबर हा अतिशय फायनान्शियल मॅनेजमेंटमध्ये देखील चांगला समजला जातो. या लोकांची फायनान्शियल मॅनेजमेंट अतिशय इतर लोकांपेक्षा चांगली असते आणि खूप छान प्रकारे हे आपलं भविष्याचं नियोजन करत असतात. ज्ञान देखील यांना खूप असतं. म्हणतात ज्यांच्याकडे 5 नंबर आहे, जन्मतारखेमध्ये 5 नंबर ज्यांच्याकडे आहे, अशी लोकं बिझनेस माइंडेड जास्त असतात. बिझनेसकडे यांचा जास्त अप्रोच असतो आणि खरंच हे बिझनेसमध्ये सक्सेस देखील होतात. मग असे कोणते बिझनेस आहे की त्यांना त्याच्यामध्ये सक्सेस मिळेल. तर बँकिंग तुम्हाला सांगितलं, फायनान्समध्ये सांगितलं, ॲग्रिकल्चरमध्ये, कारण हा नंबर पृथ्वी तत्वाला रिप्रेझेंट करतो, त्यामुळे ॲग्रिकल्चरमध्ये सुद्धा ही लोकं चांगल्या प्रकारे चालू शकतात. आणि रिअल इस्टेटमध्ये देखील यांचं खूप छान काम यांना हे फलीभूत होऊ शकतं. रिअल इस्टेट जर यांनी रिअल इस्टेटची कामं केली तर खूप छान यांना फलीभूत होऊ शकतं असं आपल्याला सांगता येईल. अशा प्रकारे हा राजाचा नंबर, आणि जर तुमच्याकडे असूनसुद्धा तुम्ही जर त्याचा वापर करत नसाल किंवा जी शक्ती तुमच्याकडे आहे तुम्हाला माहीत नसाल तर आजच्या व्हिडिओद्वारे तुम्हाला माहीत झालं आहे की आपल्याकडे काहीतरी शक्ती आहे आणि आपण काहीतरी करू शकतो. बघा, लोशो ग्रीड मी तुम्हाला दाखवत आहे. या लोशो ग्रीडमध्ये हा मध्यभागी आलेला आहे 5 नंबर. मध्यभागी म्हणजे बॅलन्स करणारा नंबर आहे. पूर्ण लाईफला ज्याच्याकडे 5 नंबर आहे ना, समजा conductor number, driver number, conductor driver number म्हणजे आपल्याला माहीत आहे, माझे मागचे व्हिडिओ बघा, मुलांक आणि भाग्यांक आपण त्याला म्हणत असतो. मुलांक आणि भाग्यांक जरी 5 आला तरी आपल्याला याचा फायदा मिळत असतो, कारण आपण लोशो ग्रीडमध्ये मुलांक आणि भाग्यांक देखील भरत असतो. म्हणून जरी तुमच्या बर्थ डेटमध्ये तुमचं हा नंबर नसेल 5 नंबर, पण मुलांक जर तुमचा असला, समजा तुमची जन्मतारीख 14 आहे आणि मुलांक 5 होतो किंवा पूर्ण जन्मतारीख बेरीज केली तर त्याचा अंक 1 डिजिटमध्ये 5 होत असेल तरी तुमचा मुलांक आणि भाग्यांक 5 आहे आपल्याला असं सांगता येईल. तरी देखील हा आपल्या आयुष्यावर खूप चांगला असा परिणाम करत असतो. आणि म्हणूनच आपण मुलांक भाग्यांक प्लस आपली बर्थ डेटमध्ये 5 आहे की नाही ते बघायचं आहे आणि मग आपला अप्लाय करून बघायचं आहे की मी काय सांगते ते बरोबर आहे की नाही. आणि जर तुमच्याकडे हा नंबर आहे तर 100% तुम्ही, तुम्हाला सांगितलं खूप नशीबवान आहे, त्याचा तुम्ही वापर करा आणि जीवनामध्ये उत्तरोत्तर प्रगती करा. बघा, आता तुम्ही म्हणाल मॅडम अंकावर कुठे प्रगती असते का? 100% असते. प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काही सांगत असते. बघा, ज्यांच्याकडे 5 नंबर आहे असे लोक थोडीशी कमी सक्सेस होतील किंवा जादा सक्सेस होतील, पण सक्सेस होणार नाही असं बिलकुल बघायला आपल्याला मिळणार नाही. खूप सक्सेसफुल लोक आपल्याला दिसतील ज्यांच्याकडे 5 नंबर आहे. अशी काही उदाहरणं आपल्याला सांगता येईल की कुणाकुणाच्या चार्टमध्ये जी फेमस पर्सनॅलिटी आहे त्यांच्या चार्टमध्ये 5 नंबर आहे आणि त्यांनी खूप आपलं छान करिअर केलेलं आहे, जीवन छान व्यतीत करत आहे. अशांमध्ये आपल्याला सांगता येईल की आपले मुकेश अंबानी यांच्या चार्टमध्ये देखील 5 नंबर आहे. त्याचप्रमाणे भरपूर असे मोठे मोठे लोक आहे की ज्यांच्या चार्टमध्ये हा 5 नंबर आहे आणि तो आपल्याला सक्सेसवर नेत असतो. आणि हा सक्सेस आपल्याला जर मिळवायचा असेल तर आपली शक्ती आपण लक्षात घेऊन आपण त्या गोष्टी केल्या पाहिजे. आपण आपला सक्सेस लगेच मिळत नाही. सक्सेस मिळायला शॉर्टकट नसतो. सक्सेससाठी कुठलाही शॉर्टकट नसतो. आपल्याला प्रयत्न करावेच लागतात. फक्त आपले अंक काय बोलतात हे आपलं लक्ष दिलं पाहिजे. हो, अंक आपले बोलत असतात, आपल्यामध्ये काय क्षमता आहे ते सांगत असतात आणि ही क्षमता आपण पाहून आपण आपला लाईफमध्ये ग्रोथ केली पाहिजे. आणि असे जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र, त्याचबरोबर धार्मिक विधी, व्रतवैकल्य या सगळ्या गोष्टींचा सार आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे लगेच आता हा शुभ मुहूर्त आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.